नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तुरीच्या बाजारभावामध्ये तुफान वाढ होत चाललेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर येथे 328 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहुरी. राहुरी येथे 70 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6550 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा. कारंजा येथे 2300 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 6275 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. अमरावती येथे 360 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. लातूर येथे 10127 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7425 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते लाईव्ह आजचे तुरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे बाजारभाव कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.